Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दुर्दैवानं मला अपयश आलं, पण गेल्या 3 वेळा मी तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे. मी तालुक्याचं नेतृत्व करत असताना माझ्या घरातला कुठलाही माणूस हा कधी अधिकाऱ्यांच्यावर दादागिरी करत नव्हता, अधिकाऱ्यांना दब देत नव्हता, कुठे MIDCमध्ये जात नव्हता, कुठे ठेकेदारी करत नव्हता. दुर्दैवानं आज तालुक्यामध्ये नेतृत्व बदल झाला. लोकशाहीच्या मार्गाने मी पराभव स्वीकारला, परंतु आज तालुक्यातली परिस्थिती अशी आहे की जे निवडून आले त्यांच्या घरातले सगळे सदस्य आमदार सारखे झाल्यासारखे वागतात. तालुक्यातील अधिकाऱ्यांना दमदाटी करणं, तहसीलदारांना दमदाटी करणं, डेप्युटी इंजिनियरला दमदाटी करणं, MIDCमध्ये जाणं, तिथं दादागिरी करणं, अशा प्रकारचे उद्योग सुरू आहेत. मागच्या महिन्यामध्ये तहसीलदारांना दादागिरी केली गेली. अरबाजच्या भाषेमध्ये त्यांना बोल सुनावले गेले. तहसीलदारांना त्या गोष्टीचा प्रचंड अशा प्रकारचा मनस्ताप झाला. त्यांनी पोलीस स्टेशनला त्या स्वतः गेल्या, कंप्लेंट दिली, स्वतः अर्ज लिहून दिला. त्या ठिकाणी पोलिसांनी त्या अर्जाचं रूपांतर हे NCमध्ये केलं. वास्तविकता घडलेली सगळी घटना त्यांनी त्यामध्ये नमूद केल्यानंतर त्याची FIR व्हायला पाहिजे होती, मात्र पोलिसांनी त्या ठिकाणी सामंजस्याची भूमिका घेतली, तडजोड करायला लावली आणि त्या ठिकाणी समोरच्याला बोलून माफी मागायला लावली. परंतु तहसीलदारांचा अर्ज हा तसाच रेकॉर्डवर राहिला. अर्जाचा जर विचार केला तर ती FIR होऊ शकते. FIRच्या माध्यमातून त्यांच्यावर सरकारी कामात अडथळा आणला म्हणून गुन्हाही नोंद व्हायला पाहिजे होता, तोही झाला नाही. आज परत सकाळी तहसील कार्यालयामध्ये तहसीलदारच्या अनुपस्थितीमध्ये त्या ठिकाणचे RNT Jogdand यांना त्याच अर्वाच्य भाषेमध्ये तालुक्याच्या नवनिर्वाचित आमदार यांच्या भावानं धमक्या दिल्या, चुकीच्या पद्धतीने त्यांची वर्तणूक केली, सरकारी कामात अडथळा आणायचा प्रयत्न केला आणि त्यांना सुद्धा प्रचंड मनस्ताप झाला. ते सुद्धा पोलीस स्टेशनला गेले, तिथे सुद्धा पोलिसांची भूमिका आणि लगेच समोरच्या व्यक्तीला बोलून त्या ठिकाणी माफी मागायला लावणं आणि आजही तशाच प्रकारचा उद्योग त्या ठिकाणी झाला. तालुक्यातल्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवलं जातं, त्यांना अशाच पद्धतीनं की तुम्ही कसे काम करताय बघतो, काम करायचं असेल तर आमच्या म्हणण्याप्रमाणे काम केलं पाहिजे. अधिकाऱ्यांना सांगितलं जातं की आमच्याशिवाय काम करायचं नाही. आज एकही काम त्यांनी जर आणलेलं नाही, जी कामं पूर्वी महायुतीच्या सरकारनं केली, आजही महायुतीचं सरकार आहे आणि तालुक्याच्या विकासाकरता महायुतीच्या माध्यमातून आम्ही जर कामं आणलेली असतील तर नैतिकता म्हणून त्यांनी त्याची भूमिपूजन करायला नको. परंतु नैतिकता नसलेली माणसं आज त्या ठिकाणी जाऊन भूमिपूजन करतात आणि घरातले सगळेच कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळं हे काम मला मिळालं पाहिजे, ते काम मला मिळालं पाहिजे आणि सगळ्या ठिकाणी अपेक्षा ठेवून आजचं राजकारण चाललेलं आहे. तालुक्याला एक नवीन वळण द्यायचं काम या ठिकाणी चाललं आहे. निवडणुकीच्या कालखंडामध्ये तुम्ही सांगितलं की मी वारकरी आहे, मी माळकरी आहे. आपल्याला माहिती आहे की माळकरी आणि वारकरी माणसं ही सहिष्णू असतात, ते लोकांना दमबाजी करत नाहीत, सरकारी कामात अडथळा आणत नाही, ठेकेदाराकडे जात नाही. आज जे तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार आणि त्यांचं कुटुंबीय तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने वागताय आणि तालुका अत्यंत अस्तव्यस्त झाला आहे, अस्वस्थ झाला आहे, अधिकारी काम करेनासे झाले तर अधिकारीवर दडपण आणलं जात आहे, ही गोष्ट अत्यंत चुकीची आहे. या संदर्भामध्ये लवकरच महायुतीच्या माध्यमातून आम्ही कलेक्टरला भेटणार आहोत, पालकमंत्र्यांना भेटणार आहोत, त्यांच्या कानावर सगळ्या गोष्टी टाकणार आहोत. हे सगळे प्रकार अत्यंत निंदनीय आहे. याची दखल ही माध्यमांनी घेतली पाहिजे, याची दखल शासकीय अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे आणि तालुक्यातल्या सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांना या निमित्तानं नम्र विनंती करतो की महायुतीचं सरकार तुमच्या मागे आहे, आम्ही तुमच्या मागे आहोत. ह्या धमक्यांना किंवा यांच्या धाकदपशाला घाबरू नका. तुम्हाला सर्वतोपरी सहकार्य करण्याचं काम मी, माझा पक्ष आणि महायुती करेल असं आश्वासन तुम्हाला देतो. आणि पोलीस खात्याला किंवा महसूल खात्याच्या कर्मचाऱ्यांना माझी विनंती अशी आहे की ज्यावेळेला आपण एखादी कंप्लेंट करत नाही, एखादी तक्रार करत नाही, त्यावेळेला आपल्यामध्ये त्याचा काही दोष आहे का हे लोकांना वाटतं. त्यामुळे जर आपण दोषी नसाल तर निर्भयपणानं यांच्याविरुद्ध तक्रारी करा आणि या तालुक्याची सहिष्णुता, या तालुक्यामधलं जे वातावरण आहे ते चांगलं ठेवण्याचं काम करा, एवढीच विनंती सगळ्या अधिकाऱ्यांना मी या निमित्तानं करेल. धन्यवाद.